देशाचा काना-कोपरा विकसित करण्याचा संकल्प आपण घेतला असून आपल्या जीवनाचा क्षण न क्षण लोकांच्या सेवेसाठी समर्पित असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. यवतमाळ इथं आज एका कार्यक्रमात 4900 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या रेल्वे, रस्ते आणि सिंचनाशी संबंधित विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकरी, नारी शक्ती, युवा आणि आदिवासी या 4 घटकांचा विकास आवश्यक असून या घटकांच्या सक्षमीकरणाला आपलं सरकार सर्वोच्च प्राधान्य देत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
भारत को विकसित बनाने के लिए चार सबसे बड़ी प्राथमिकता है गरीब, किसान, नौजवान और नारी शक्ति. ये चारों सशक्त हो गए तो हर समाज, हर वर्ग, देश का हर परिवार सशक्त हो जाएगा. साथियों, आज यहां यवतमाळ में इन्हीं गरीब, किसान, नौजवान और नारी शक्ति, इन चारों को सशक्त करने वाला काम हुआ. आज यहां महाराष्ट्र के विकास से जुड़े हजारों करोड़ रुपए का शिलान्यास और लोकार्पण हुआ है.
इंडी आघाडीचं सरकार जेव्हा केंद्रात होतं तेव्हा कृषीमंत्री महाराष्ट्राचे होते, तेव्हा शेतकऱ्यांसाठी पॅकेज तर जाहीर होत असे, पण शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागत नसे. आज मात्र एक बटण दाबताच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असतात, हीच मोदींची गॅरंटी असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
ये जो इंडी गठबंधन है, इसकी जब केंद्र में सरकार थी तब क्या स्थिति थी? तब तो कृषि मंत्री भी यही ये महाराष्ट्र के थे. उस समय दिल्ली से विदर्भ के किसानों के नाम पर पैकेज घोषित होता था और उसे बीच में ही लूट लिया जाता था. गांव, गरीब, किसान, आदिवासी को कुछ नहीं मिलता था. आज देखिए, मैंने एक बटन दबाया और देखते ही देखते पीएम किसान सम्मान निधि के 21,000 करोड़ रुपए, छोटा आंकड़ा नहीं है, 21,000 करोड़ रुपए देश के करोड़ों किसानों के खाते में पहुंच गए.
काँग्रेसच्या काळात 100 सिंचन योजना रखडल्या होत्या, त्या सर्वाधिक महाराष्ट्रातल्या होत्या, अशी टीका पंतप्रधानांनी केली. विकसित भारतासाठी गावांच्या अर्थव्यवस्था मजबूत होणं आवश्यक असून गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं त्याकडे लक्ष पुरवलं असल्याचं पंतप्रधान म्हणाले. मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची हमी असं संपूर्ण देश म्हणत असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं.